नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सध्या पेरणीचा हंगाम आता जवळ आलेला आहे. त्यामध्ये सोयाबीनचं कुठलं वाण निवडावं हे शेतकऱ्यांना अगदी सोप्या भाषेत समजावं याकरता आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वाणांची साक्षरता म्हणजेच वाणांविषयी शेतकऱ्यांमध्ये जागृती करणं ही एक मोहीम राबवलेली आहे. आणि त्या माध्यमातून आज आपण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी 2016 साली प्रसारित केलेलं MAUS-612 हे जे वाण आहे याची माहिती पाहणार आहोत. हे वाण घराघरामध्ये कसं पोहोचलं किंवा हे वाण इतकं प्रसिद्ध का झालं आणि शेतकऱ्यांनी या वाणाला डोक्यावर का घेतलं, याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपली पेरणी झाल्यानंतर ज्यावेळेस आपली सोयाबीन काढणीला येते, सोंगणीला येते, हार्वेस्टिंगला येते, त्यावेळेस काय होतं, शेंगा तडकतात. बऱ्याच जणांकडे क्षेत्र जास्त असतं, त्यामुळं वेळेअभावी वेळेत कापणी होत नाही. वेळेत कापणी न झाल्यामुळं शेंगा तडकतात आणि शेंगा तडकल्यामुळं अनेक प्रकारचं नुकसान आपलं त्या ठिकाणी होत असतं. आणि दुसरा मुद्दा म्हणजे पाऊससुद्धा आता काढणीच्या वेळेसच येतोय. सोंगणीच्या वेळेस पाऊस आल्यानंतर तेव्हासुद्धा सोयाबीनच्या याच्यातून कोंब बाहेर येतात. तर मग अशा याच्यामध्ये ही सोयाबीन शारीरिक परिपक्वतेनंतर जर अति ऊन असेल, अति उष्णता असेल, अति ऊन तापत असेल तर त्याच्यामध्ये हिच्या शेंगा तडकत नाहीत, हिच्यातून दाणे बाहेर फुटत नाहीत, नुकसान होत नाही. आणि दुसरं म्हणजे ज्या पद्धतीनं 335 सोयाबीन जे आहे तिला जर पाऊस आला आणि पावसामध्ये जर ती भिजली तर त्याच्यातून चवरे बाहेर येतात, कोंब बाहेर येतात. तर तशा पद्धतीचं या सोयाबीनचं होत नाही, हिच्यातून कोंबसुद्धा बाहेर येत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यामुळं हे वाण घराघरामध्ये पोहोचलं. याचा लागवड कालावधी काय आहे, तर याचा लागवड कालावधी हा जूनच्या पहिल्या आठवड्यापासून तर जुलैच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत आपण याला लागवड करू शकतो. मी जी माहिती सांगतो ही माहिती विद्यापीठाच्या वेबसाईटवरनं घेतलेली आहे, कुठली मोघम माहिती नाही. त्यानंतर याचं हवामानाबद्दल सांगायचं तर 700 ते 1000 mm ज्या ठिकाणी पाऊस पडतो त्या सर्व ठिकाणी हे वाण घेता येतं. विदर्भ मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या वाणाची शिफारस आहे किंवा हे वाण मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी उत्पादन घेतलेलं आहे. अनेक रोगांना, किडींना सुद्धा हे त्या ठिकाणी बळी पडत नाही, इतकी खासियत या वाणाची आहे. 93 ते 98 दिवसाच्या कालावधीमध्ये हे वाण येत आहे आणि याची प्रति हेक्टरी उत्पादन क्षमता 32 ते 35 क्विंटल आहे. अर्थात 2.5 एकरामध्ये 32 ते 35 क्विंटलच्या दरम्यान हे वाण उत्पादन देतं. त्यानंतर याची जी पेरणी जी आहे, पेरणी कुठलंही वाण असो, पेरणी करत असताना आपण 75 ते 150 मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याशिवाय पेरणीची घाई करू नये. त्यानंतर याची अजून जर याच्याबद्दल सांगायचं झालं तर खत व्यवस्थापन आहे. तर खत व्यवस्थापनाबद्दल मी एक सुंदर आणि सुटसुटीत असा व्हिडिओ केलेला आहे. तर खत व्यवस्थापनाची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा फेसबुकला तुम्ही जर बघत असाल तर खाली तुमच्या वरती तुमच्या कॅप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ती लिंक कॉपी करा आणि यूट्यूबला जाऊन जर तुम्ही पेस्ट केली तर तुम्हाला तो खत व्यवस्थापनाचा अगदी सोप्या भाषेतला व्हिडिओ त्या ठिकाणी पाहता येईल. तशा पद्धतीनं आपण सोयाबीनचं खत व्यवस्थापन करायचं आहे. त्यानंतर पाणी व्यवस्थापन आहे. तर ज्यावेळेस रोपाची अवस्था असते, फुलोऱ्याची अवस्था असते, शेंगाभरणीची अवस्था असते, यावेळेस पाण्याचा ताण जर पडत असेल, पाणी जर उघडला असेल, पाऊस जर 15-20 दिवसापेक्षा जास्त जर उघडीप त्या ठिकाणी पावसानं दिली असेल तर आपल्याला त्या ठिकाणी पाणी देण्याची आवश्यकता आहे. ती पाण्याची व्यवस्था शेतकऱ्यांनी करावी. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या शेतामध्ये जर जास्त पाऊस पडत असेल, पाणी साचत असेल तर त्या पाण्याचा निचरा करण्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांनी प्रयत्न करावेत. शक्यतो 612 या वाणाला पावसाची म्हणजे आपलं इरिगेशनचं पाणी देण्याची गरज पडत नाही, कारण की 2-4 वर्षापासून चांगली बरसात होती आहे, की यापुढे सुद्धा होईल अशी आपण आशा बाळगूया. विविध कीड आणि रोगांचं व्यवस्थापन कसं करायचं याच्या आपण वेळोवेळी अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याकरता खाली तुम्हाला चॅनल दिसतंय, चॅनलच्या बाजूला सबस्क्राईब बटन आहे लाल अक्षरातलं, त्याच्यावर क्लिक करा. बाजूला घंटी दिसती एक बेल आयकॉन, त्याच्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आता मी पुढे फवारण्या कशा घ्याव्यात, किडींचं रोगांचं व्यवस्थापन कसं करावं, कुठला अचानक एखादा रोग आला तर त्याचं व्यवस्थापन कसं करावं याबद्दल अपडेट देत राहणार आहे. त्याकरता आपलं चॅनल सबस्क्राईब करा. त्यानंतर महत्त्वाची बाब म्हणजे बीज प्रक्रिया कशाची करावी, तर थायोमिथॅक्झाम हे कीटकनाशक आहे. या थायोमिथॅक्झाम कीटकनाशकाची आणि त्याची बीज प्रक्रिया करावी. आणि त्यानंतर आपण फंजीसाईड एक स्प्रिंट नावाचा बाजारामध्ये कार्बनडेजिन मॅन्कोझेब हे कॉम्बिनेशन आलेलं आहे, तर त्याची आपण बीज प्रक्रिया करू शकता. तुम्ही सेंद्रिय पद्धतीची करू शकता बीज प्रक्रिया, वेगवेगळ्या पद्धतीच्या आलेल्या आहेत, तुमच्या हिशोबाने तुम्ही बीज प्रक्रिया करू शकता. एक फॉर एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला हे थायोमिथॅक्झाम आणि त्यासोबत फंजीसाईड हे एक दोन्हीमध्ये अंतर ठेवायचं आहे अर्ध्या तासाचं. बीज प्रक्रिया करत असताना एकदम पूर्ण सोयाबीन ओली करायची नाही, फक्त पाण्याचा शिपका मारायचा आहे, जेणेकरून त्याचं जर्मिनेट ते तिथंच होणार नाही, आपल्या जमिनीत पडल्यानंतर त्याचं जर्मिनेशन झालं पाहिजे, अशी काळजी आपण बीज प्रक्रिया करताना घ्यायची आहे. याचं लागवडीचं व्यवस्थापन सांगायचं झालं तर आपल्याला त्या ठिकाणी खोल नांगरणी करणं गरजेचं आहे. खोल नांगरणी केल्यानंतर आपल्याला ज्या वखराच्या पाळ्या त्याच्या नांगरणीच्या विरुद्ध दिशेने द्यायच्या आहेत, जमीन लेवल करून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं आपण आपलं शेत तयार करून पूर्वमशागत करायची आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. पण बियाणं पेरणी करत असताना किंवा टोकन करत असताना 2.5 सेंटीमीटर ते 3.5 सेंटीमीटरच्या दरम्यानच ते खोल गेलं पाहिजेत. अति खोल बियाणं गेल्यानंतर बियाणं बाद होतं आणि मग ते बियाणं वापत नाही, त्याचं जर्मिनेशन होत नाही, उगवण क्षमता होत नाही. याची काळजी स्वतः शेतकऱ्यांनी घ्यायची आहे. आणि बियाण्याचं एकरी प्रमाण 25 ते 26 किलो पेरणीसाठी वापरायचं आहे, टोकनसाठी तर मग 13 ते 15 किलोच लागतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकला बघत असाल तर आपलं पेज लाईक करा. टेलिग्रामच्या ग्रुपची लिंक तुम्हाला स्क्रीनवर दिसती आहे, त्या ठिकाणी जा, आपला टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा, कारण की आपण आपल्या व्हिडिओच्या डेली अपडेट त्या ठिकाणी देत असतो. इंस्टाग्रामला फॉलो करा. आणि विशेष म्हणजे आपण एक छान मोहीम राबवतोय, या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये या वाणांविषयी जागृती होत आहे. विद्यापीठाचं तंत्रज्ञान आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून थेट शेतकऱ्याच्या घरामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून तुमची सुद्धा जबाबदारी आहे की आपल्या इतर शेतकरी भावांपर्यंत सुद्धा हे तंत्रज्ञान पोहोचलं पाहिजे, ही या वाणांविषयीची टेक्निकल माहिती पोहोचली पाहिजे. तुम्ही सुद्धा याच्यामध्ये खारीचा वाटा उचला. धन्यवाद.